हो.
गुड मॉर्निंग ताई.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. आज महत्वाचा अनुभव शेअर करायचा आहे, त्यामुळं म्हटलं.
हो, हो.
आणि नंतर कसं आहे, कॉलेजच्या पसाऱ्यामध्ये गुंतून गेलं की मग राहून जातं ना.
हं. हो, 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 हो. तुमचा तो पोस्टाचा अनुभव फारच सुंदर हो ताई. त्याच्यावर ते कालचा तो काल पोस्ट झालेला तो.
कुठला पोस्ट? होय का? हो हो हो.
हं. त्याच्यावर कमेंट पण खूप छान आलेत.
आणि होय काय? बर बर.
हो. हां.
तर ताई सुरू करू?
हो, हो. बोला ताई.
सर्वात पहिला मी प्राध्यापक नम्रता भट या मॅडमना त्यांना हे सॅल्यूट करते.
हं. हं.
आणि त्या आता या जगामध्ये नाहीये, तर त्यांचं जे कार्य केलेलं आहे त्या कार्याला आणि त्यांना त्यांच्याशी माझं बोलणं झालं, या सगळ्या गोष्टीला मी हे करते.
हं. हां. हं. हं. हं.
कारण आणि कुठं परमेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करते की त्यांच्या आत्म्यास शांती देऊ. आणि ताई त्यांचं आणि कसं माझं पहिल्यांदा सांगते मी, पहिल्यांदा स्वामी ओम
हो, हो. हं. हं.
चॅनलमध्ये माझे अनुभव सांगायला सुरुवात केली.
हां, हं.
आणि यूट्यूब बघता बघता ताई स्वामींच्या याच्यामध्ये सुरू केला तर त्यांचा एक व्हिडिओ आला माझ्या बघण्यामध्ये,
हां. हां, हां, हां.
प्राध्यापक नम्रता भट मॅडमचा.
हां, हां.
आणि त्यांचा अनुभव मी म्हणजे तो व्हिडिओ ऐकला.
हां, हां.
साधारण ही गोष्ट साधारण 4 महिन्यापूर्वीची आहे.
हो, हो.
आणि हे करता करता त्यांचं मी इतकी रंगून गेले, तर कारण सेवेकऱ्यांना मी सांगू इच्छिते की ज्यांनी ज्यांनी बरं ऐकलेले नाही तर यूट्यूबवर प्राध्यापक नम्रता भट असं जरी हे केलं तर ताई, आणि त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी स्वामींच्या अक्कलकोटला व्हिडिओ पण आहेत, म्हणजे ते खूप ऐकण्यासारखे आहेत.
हं. हो, हो. हं. हो, हो, हो. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट त्यांच्या व्हिडिओमधून त्यांनी असं हे केलं, त्यांचं इतकं कार्य मोठं आहे ताई. आणि त्यांनी सबंध महाराष्ट्र म्हणजे ते प्रोफेसर होत्या ते कॉलेजमध्ये, शिवाय त्यांनी असा त्यांना स्वतः स्वतः स्वामींनी दर्शन दिलं आणि सांगितलं की तू माझा इतिहास लिही म्हणून.
हो, हो. हं. हो, हो. हो.
आणि ते जिथं जिथं all over Swami all over इंडियामध्ये जिथं जिथं गेले, 700 वर्षापासूनचा तिथं तिथं या नम्रता मॅडम गेल्या.
हां. हो.
स्वतः स्वतः म्हणजे त्यांच्याकडं त्यावेळी मुलाची जबाबदारी होती, तुमच्या
हां.
सासू सासऱ्यांची जबाबदारी होती, परत शाळेचं कॉलेजचा व्याप होता, हे सगळं सांभाळून त्या शनिवार रविवार जायच्या बसनं प्रवास.
हो. किती कमाल आहे ना ताई त्यांची.
हो ताई, आणि असं नाहीये, त्यांनी अखंड 25 वर्ष याच्यासाठी स्वामींच्या सेवेमध्ये घालवली ताई.
हो. आणि जॉब करून.
आणि हा सगळं करून ताई. आणि ते अक्षरशः ते हे केल्यावर ताई असं एका ठिकाणी तरी त्यांनी सांगितलेलं की त्या उत्तर प्रदेश का कुठं मध्य प्रदेशमध्ये गेलेल्या होत्या, तर तिथं ते म्हणजे कुणाला एंट्री देत नाहीये, तर तिथं त्या उत्तर प्रदेश का मध्य प्रदेशमध्ये तर तिथं ते तो संन्यासी म्हणजे त्यांना संन्यासी भेटल्या कोणतरी, तर त्यांनी त्यांना आतमध्ये म्हणजे स्वामींच्या बद्दल सांगितलं.
हं. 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 हां. हां. हं. हां.
तर त्यांनी असं सांगितलंय की ज्या ठिकाणी
हां. हं.
मीराने स्वतः स्वतः मीरा म्हणजे तुम्हाला माहित आहे संत मीराबाई याच्यामध्ये श्रीकृष्णाच्या भजनामध्ये गुंग व्हायची, तर त्या याच्यामध्ये ती 400-500 वर्षापूर्वी राजस्थान तिकडं ती गुंग होऊन तिनं ती भजनं वगैरे तिथं करायची.
हो, हो. हं. हो, हो. हं. हं.
त्या एरियामध्ये स्वामींनी आपल्या कार्य केलेलं आहे ते.
हं. <chuckles> हो, त्यांचं खूप हो.
असं तिनं याच्यामध्ये आणि तिथं गुंग आणि ते ती लोक तिला मीराला ये पगली कृष्ण के रंग में रंग गई असं सांगायचे.
हो. हां, हां.
मग ते सगळे त्यांनी म्हणजे जिथं मीराचे पाय वगैरे लागलेले तिथं त्या याच्यामध्ये त्या देवळामध्ये नम्रता भट मॅडम जाऊनच त्यांनी सगळं स्वामींचं जन्माचं कार्य वगैरे शोधून काढलं ताई.
हं. हं. हो. हं. हां, हो.
आणि अशामध्ये त्यांनी असं केलं की आता महाराष्ट्राबाहेर स्वामी वेगवेगळ्या रूपामध्ये होते आणि त्यांनी ते सगळं शोधून काढलं.
हं. हां, हां. हं.
तर मी ते ऐकल्यावर माझा खूप हे झालं, म्हणजे मला खूप राहवलं नाही. आणि ताई तुम्हाला माहित आहे की स्वामींच्या बाबतीत, कारण ती शेवटी माऊली आहे माझी, तर त्या बाबतीमध्ये मी हे केल्यावर त्यांनी खाली एक व्हॉट्सअप नंबर दिलेला होता.
हां, हां, हां. हां, हां. अच्छा. हां, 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 हां.
मग त्या व्हॉट्सअप नंबरवर मी आणि त्यांनी सांगितलेलं होतं की असं असं आता त्यांनी ताई नम्रता ताईंनी काय केलेलं होतं की स्वामींचे जे जे 4 खंड होते, म्हणजे वेगवेगळे त्यांनी कार्य केलेले, कुठं कुठं कोणाशी लोक त्यांच्या संपर्कात वगैरे आलेले, त्याच्या संदर्भात त्यांनी लिहिलेलं होतं.
हां, हां. हां. बरोबर. हां. हं. हं,
पण ते लिखाण आता अवेलेबल म्हणजे ते आता अवेलेबल नव्हतं त्याच्या कॉपीज वगैरे.
हां. हां, हां.
मी मग त्या व्हॉट्सअपवर त्यांना कॉल त्यांनी स्पष्ट लिहिलेलं असतंय की आम्ही हे नोकरी करत असल्यामुळे जे काय तुमचं देवाणघेवाण किंवा विचारांची आहे ते कृपया व्हॉट्सअप कॉल करू नये, इथं मेसेज टाकावेत म्हणून.
हं. हं. हां, हां, हां.
मग त्याप्रमाणे व्हॉट्सअपमध्ये मी त्यांना मेसेज टाकले.
हां, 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 हां.
तर ते नम्रता मॅडमच्या स्वतःचा त्यांनी स्वतः मेसेज केला की असं असं असे पुस्तक अवेलेबल नाही आहे ती.
हां. हां, हां.
मी म्हटलं मला हार्ड कॉपी सॉफ्ट कॉपी दिले तरी मी काढते म्हटलं.
हो.
तर ते म्हणाले ते अवेलेबल नाही आहेत आता.
हं, हं, हं.
आणि मी आता नवीन हे पुस्तक या सगळ्यांचं सार म्हणून एक 1200 पानांचं पुस्तक लिहिलेलं आहे स्वामींचं खंड म्हणून.
<coughs> हं. हां, हां, हां.
त्याची पुस्तक काहीतरी त्याची किंमत काहीतरी 1700 का 1800 आणि 200 असे 2000 रुपये काहीतरी ड्युटी असं आहे.
बरोबर 1800.
मग तुम्ही पाठवले तर मी तुम्हाला पाठवते ते.
हं. हं, हं, हं.
तर मग ठीक आहे म्हटलं. मी त्यांना मग काय केलं, मग त्यांना जीपे केला मी त्यांच्यावर.
हां, हां, हां.
आणि मी त्यांना हे केलं म्हटलं, त्यांना मी लिहिलं की तुम्ही तुमचे नम्रता मॅडमना की तुमचे व्हिडिओ वगैरे मी पाहिले वगैरे खूप मला आवडले, तुम्हाला तुमच्या कार्याला माझा सॅल्यूट आहे.
<coughs>
त्यावेळी मला माहित नव्हतं त्यांचं कार्य एवढं मोठं आहे.
हां, हां. हां, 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 हां. हो, हो.
तर त्यांनी मला सांगितलं की बरं हे तुम्ही हा पिक्चर बघा.
हं.
कुठला म्हटलं, तर मला एकच स्वामींच्या बद्दल देऊळ बंद हा पिक्चर एकच माहित होता.
हां. अच्छा. हां, हां.
तर ते म्हणाले की तुम्ही हम गया नहीं जिंदा है हा पिक्चर बघा म्हटलं.
हां. हां, हां.
मग म्हटलं त्यावेळी माझी कल्पना आहे तो युट्यूबवर अवेलेबल नव्हता.
हं, हं, हं.
मग नंतर त्यांनी तर ते म्हटले की बरं मी ठीक आहे म्हटलं, मी बघते मी तो पिक्चर. तर नंतर मला समजलं की तुम्ही पण तुमच्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं ना तुम्ही पण त्यामध्ये काम केलंय म्हणून यामध्ये.
हां, हां, हां. हो, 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 हो.
तर म्हटलं स्वामींचे पिक्चर मी बघते मला जसा वेळ मिळेल तसं.
हां. हां.
आणि ताई मग 15-1 महिना झाला हे करून पैसे देऊन वगैरे मी कारण मला ते स्वामींचं कार्य वाचायची खूप उत्सुकता लागली.
हं. <coughs> बरोबर. हो, हो.
मग ते मी त्यांना त्यांना म्हणजे मेसेज टाकला की आतापर्यंत मी हे केलेलं आहे तरी तुमचं पुस्तक आलेलं नाहीये, तरी कृपया मला लवकरात लवकर पाठवावे.
हं. हां, हां.
तर ताई त्यांच्या मुलाचा मला फोन आला की असं असं थोडे दिवस लागतील कारण प्राध्यापक नम्रता भट मॅडमचं देहावसान झालेलं आहे आणि त्यामुळं ते 13व्यापर्यंत सगळ्यांना थांबावे लागेल म्हणून, असं त्यांच्या मुलाचा फोन आला मला.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां. हां, हां. हां, हां. बरं. अरे बापरे! हां, हां.
हा, मग ते मला माहित नव्हतं की या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. मग मी त्यांना त्यांना कंडोलन्स म्हणजे मेसेज पाठवला की असं असं आहे वगैरे त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ताई.
हां, हां. हं. हं, हं, हं. हां, हां.
मग त्यांच्या मुलाचा मला आभारी आहे वगैरे असा मेसेज आला मला त्यांचा.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर ताई जवळजवळ 1 महिन्यानंतर मी कॉलेजला गेलेले होते.
हं. हं.
तर आमच्या समोर पाटील म्हणून आहे ते राहतात.
हां.
तर त्यांनी मला म्हणजे दुपारी कॉलेजमधून आल्यावर 5:30-6च्या दरम्यान मला हातामध्ये एक पार्सल दिलं.
अच्छा. हां. हां, हां.
इतकं सुंदर पार्सल ताई.
हां.
आणि तेच पार्सल मी हळूहळू असं हे मी स्वामींच्या जवळ ठेवलं आणि त्याच्यावर म्हणजे हळद कुंकू वगैरे वाहिलं आणि हळूहळू ते काटायला लागले आणि ते उघडलं तर इतका सुंदर ग्रंथ होता आणि त्याचं ते पृष्ठ बघितल्यावर माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं.
<chuckles> हां. अरे वाह! आई गं! <chuckles>
इतका सुंदर तो ग्रंथ. ज्या ग्रंथामध्ये स्वामींचं सगळं 700 वर्ष त्यांनी जे कार्य केलं त्या संदर्भात सगळी माहिती होती.
हं. हो, हो, हो. किती त्यांचा अभ्यास आहे नम्रता भट ताईंचा.
आणि मला कळलं नाही की आता त्यांच्या त्या बदलापूरला राहत होत्या काय?
हो, हो. बहुतेक.
हा, त्या बदलापूरला राहत होत्या आणि त्या त्या एरियामध्ये वगैरे त्यांचा तो हे होता.
हं.
मी म्हटलं बदलापूरला राहत असते मी त्यावेळी जर मला कळलं असतं तर मी त्यांची प्रत्यक्ष भेट घेतली असते ना.
हं, हं. हो, हो, हो. खरं आहे.
आणि त्यांचा मुलगा पण ताई म्हणजे त्यांच्यासारखाच आहे, म्हणजे स्वभावानं चांगला वगैरे ती फॅमिली.
हो. हं, हं. हं.
मग आता व्हॉट्सअपवर मला त्यांच्याशी हे झालं, मग मला ते स्वामींचं हे पुस्तक ग्रंथ मिळाल्यावर ताई मी त्यांना याचा आभाराचं हे पाठवलं आणि नम्रता ताईंच्या आत्म्याला शांती देवो वगैरे असं मेसेज पाठवला.
हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
तर त्यांचा आभारी आहे असा नमस्कार केलेला मला मेसेज आला ताई.
अरे वाह!
मग तर नम्रता ताई ती यांच्याबद्दल जे आहे कन्व्हर्सेशन मी तुम्हाला काल मी म्हटलं की या संदर्भातलं जे आहे ते खास आहे.
हं, हं. हो, हो.
आणि आता ते त्यांचं जे सेवेकऱ्यांनाही मी विनंती करते की त्यांनी ते यूट्यूब ओपन करावे, त्यांचे व्हिडिओ सगळे अवेलेबल आहेत आणि वेळ मिळेल तसा तो ऐकला ना.
खरंच खूप छान. हो, हो.
आणि ज्या ताई दादा जे कोणी असतील महाराष्ट्रातले त्यांनी म्हणजे त्याच्यासाठी नुसतं प्राध्यापक नम्रता हे टाकलं ना तर त्यांचं सगळं कार्य येते, तुम्ही बघा ते.
हो. हं. हं. हो, हो.
म्हणजे आपल्याला स्वामींच्या कार्याचं एकदम भांडारच ओपन होत आहे आणि डोळ्यातनं पाणी येतं गळागळा त्यांचं हे बघितल्यावर कार्य.
सगळ्यांनी बघायला हवं ते. हो, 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 हो. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. खरंच.
आणि तरी महाराष्ट्राच्या बाहेर ते वेगळ्या स्वरूपात आहेत स्वामींचे.
हां, हां. <chuckles>
ते त्या लोकांना ते ए बाबा वो बाबा असं म्हणतात हिंदीवाले लोक.
हां, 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 हां.
पण म्हणजे हा, आणि दुसरी ते गुजरातमध्ये ताई तुम्ही कुठं गेलेला ते चढून ते गिरनारला, तिथं पण त्यांचं आहे कार्य.
अगदी. गिरनार, गिरनार. हां. हं, हं.
मग तर तिथं सगळीकडं दत्त महाराजांचं आहे. तर ताई त्यांच्या स्मृतीस वंदन करून हे माझे चार शब्द संपवते ताई.
हो. हो ताई.
ही माझ्या बाबतीत जी कालच मी कुठलं तरी नर्मदा परिक्रमाचा अनुभव ऐकत होते.
हां. अच्छा.
तर ते कुलकर्णी म्हणून कोणतरी गृहस्थ आहे, त्यांनी नर्मदा पुस्तक लिहिलेलं आहे.
हां, हां.
तर नर्मदा हे नम्रता भट मॅडमनी त्यांना गायडन्स दिलाय, तुम्ही असं असं लिहा म्हणून.
हां, हां. अच्छा. <chuckles>
म्हणजे ठिकठिकाणी नम्रता मॅडमनी लोकांना गायडन्स पण दिलेला आहे ताई.
हो, हो. खरं आहे, खरं आहे. नाही आहे त्या ग्रेट आहेत त्या, ग्रेट आहेत.
तर त्यामुळे हो ताई, आणि आता पुढची पिढी आहे त्यांची, आणि जमलं तर ते पुस्तक पण घ्या, खूपच छान आहे ताई ते.
हां. हो, हो.
मी तुम्हाला त्याचा पृष्ठ पाठवते ताई.
चालेल, चालेल. फोटो पाठवा मला त्याचा.
स्वामीचं.
हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.